नेरळ गावात सम्राटनगर भागात भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून सम्राटनगरातून मिरवणूक आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. देशभरात आज बुद्ध पौर्णिमा साजरी होत आहे. त्यानिमित्ताने भगवान गौतम बुद्ध यांचे विचार यांचे प्रबोधन करणारे कार्यक्रम आयोजित केले होते. माता रमाई महिला मंडळाच्या वतीने भगवान गौतम बुद्धांची तीन फुटाची मूर्ती विहारास दान देण्यात आली. तसेच श्रीमंती तसेच श्रीमती सुलोचना विठ्ठल जाधव नेरळची लेक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती विहाराला दान केली. नेरळ येथील सम्राटनगर येथे भगवान बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर तेथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्या कार्यक्रमाला गोपाळ जाधव आणि ॲडव्होकेट सम्यक सदावर्ते, माता रमाई महिला मंडळ अध्यक्षा सुरेखाताई कांबळे, उपाध्यक्ष शिल्पा सदावर्ते, सचिव योगिता सुधीर सदावर्ते, सहसचिव अनु महेश सदावर्ते, खजिनदार सुचित्रा सदावर्ते, उपखजिनदार अनिता जाधव, सम्राट युवक मंडळ अध्यक्ष प्रशिक शिवणकर, उपाध्यक्ष रवींद्र लवंगे, सचिव मंगेश सदावर्ते तसेच नगरमधील सर्व नागरिक उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.